नमस्कार यूट्यूब फॅमिली, म्हाडाचं घर मिळाल्यानंतर किती वर्षांनी विकू शकतो, नियम काय आहेत ते आजच्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. वरळी BDD मधील घरांचा पुनर्विकास केल्यानंतर 13 ऑगस्टला राज्य सरकारने 556 सदनिकांचे प्रदान केले आहेत. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी BDDचा पुनर्विकास प्रकल्पातील 556 सदनिकांच्या चावी प्रदान कार्यक्रमात बोलताना सोन्यासारखी घरं विकू नका असं आवाहन केलं आहे. याचं कारण मोठी किंमत मिळत असल्याने किंवा कौटुंबिक वादामुळे म्हाडाचं घर विकण्यावर अनेकांचा भर असतो. या पैशांची विभागणी करून किंवा मुंबईबाहेर तुलनेने कमी पैशात ऐसपैस घर घेऊन उरलेला पैसा भविष्यासाठी अकाउंटमध्ये टाकावा असा अनेकांचा विचार असतो. पण तुम्हाला म्हाडाच्या म्हणजे महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरण घरांच्या विक्री संदर्भातील नियम माहिती आहेत का, जे प्रामुख्याने महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास मिळकत व्यवस्थापन विक्री हस्तांतरण व अदलाबदल विनियम 1981 अंतर्गत येतात. या नियमांबद्दल जाणून घ्या, अन्यथा तुम्ही कायद्याच्या कचाट्यात अडकू शकता. लॉक इन कालावधी म्हणजे Lock-in Period. म्हाडाच्या लॉटरीद्वारे मिळालेले घर खरेदी केल्यानंतर 5 वर्षांच्या कालावधीसाठी विक्री करता येत नाही. या कालावधीत घरात मूळ खरेदीदाराने राहणे आवश्यक असते. या कालावधीत घराची अनधिकृत विक्री किंवा हस्तांतरण आढळल्यास म्हाडा कायदेशीर कारवाई करू शकते आणि सदनिका रद्द होऊ शकते. 5 वर्षांचा लॉक इन कालावधी पूर्ण झाल्यानंतर घर विकले जाऊ शकते. यासाठी विक्रेता आणि खरेदीदार यांच्यात विक्री करार तयार करावा लागतो, ज्यामध्ये घराची किंमत आणि दोन्ही पक्षांची माहिती नमूद असते. मुद्रांक शुल्क आणि नोंदणी. खरेदीदाराने संबंधित उपनिबंधक कार्यालयात मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क भरून मालमत्ता नोंदणीकृत करावी. तसंच म्हाडाला अर्ज करावा. नोंदणीकृत कागदपत्रांची प्रत आणि सुमारे 35,000 रुपये हस्तांतरण शुल्क म्हाडाकडे भरून हस्तांतरण प्रमाणपत्रासाठी म्हणजे ट्रान्सफर सर्टिफिकेटसाठी अर्ज करावा लागतो. ही प्रक्रिया साधारणपणे 23 दिवस ते 6 महिने लागू शकते. तसंच विक्रीसाठी म्हाडाकडून NOC घ्यावी लागते. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर मूळ मालकाकडून मिळालेले म्हाडाचे वाटपपत्र म्हणजे अलॉटमेंट लेटर, हस्तांतरण पत्र म्हणजे ट्रान्सफर लेटर, कब्जापत्र पोझिशन लेटर किंवा इंडेक्स 2 म्हणजे विक्रेता आणि खरेदीदार यांचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड, सोसायटीकडून नो ड्यूज सर्टिफिकेट आणि शेअर सर्टिफिकेट, विजेचे आणि पाण्याचे बिल, प्रॉपर्टी कार्ड, महापालिकेचे मूल्यांकन प्रमाणपत्र उदाहरणार्थ BMC assessment copy आणि ऑक्युपेशन सर्टिफिकेट यांची प्रत इत्यादी डॉक्युमेंट्सची गरज असते. विक्रीच्या किमतीवरील मर्यादा काय असतील, तर काही माहितीनुसार म्हाडाच्या नियमानुसार घराची पुनर्विक्री किंमत ही मूळ खरेदी किमतीपेक्षा तसेच खरेदीवेळी भरलेले अतिरिक्त शुल्क जास्त असू शकत नाही. तथापि ही मर्यादा नेहमी लागू होत नाही आणि बाजार मूल्यावर आधारित किंमत ठरवली जाऊ शकते. तर यासाठी कायदेशीर बाबी काय आहेत? विक्री प्रक्रियेत कोणत्याही नियमांचे उल्लंघन झाल्यास म्हाडा मालमत्तेची मालकी रद्द करू शकते. जर मूळ मालकाचा मृत्यू झाला असेल तर मृत्यू प्रमाणपत्र आणि 20 रुपये स्टॅम्प पेपरवर नोटराइज्ड प्रमाणपत्र सादर करावे लागते. घराचा व्यावसायिक वापर, म्हणजे उदाहरणार्थ भाड्याने देणे, असे काही केल्यास म्हाडा मालमत्ता ताब्यात घेऊ शकते. म्हाडा मालमत्तेची अंतिम मालकी ही म्हाडाकडेच राहते आणि सोसायटी सदस्यांना वार्षिक भूभाडे म्हणजे लँड रेंट भरावे लागते. विक्रीसाठी कायदेशीर सल्लागाराची म्हणजे प्रॉपर्टी लॉ विशेषज्ञ मदत घेणे सुचवले जाते, कारण प्रक्रिया गुंतागुंतीची असू शकते. विक्री प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजे www.mhada.gov.in किंवा स्थानिक म्हाडा कार्यालयात संपर्क साधून नवीनतम नियम आणि प्रक्रियेची खात्री करा. तसेच कायदेशीर सल्लागाराची मदत घ्या, जेणेकरून कोणत्याही कायदेशीर अडचणी उद्भवणार नाहीत.